साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीनं छेडछाडीला कंटाळून स्वतःला संपवलंय. ह्या घटनेला महिना उलटला तरी न्याय मिळत नाही. आता तुमचीच आस आहे, तुमची भाची परत येणार नाही. मात्र त्या क्रूर नराधमांना शिक्षा होणं अपेक्षित आहे. बीडमधल्या कोयना विटेकर यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना हे पत्र लिहिलं. महिन्याभरापूर्वी स्वतःचं आयुष्य संपवणाऱ्या साक्षी कांबळे या आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी कोयना यांनी थेट उपमुख्यमंत्र्यांना साकडं घातलंय. या प्रकरणात आरोप होणाऱ्या अभिषेक एकनाथ कदमनं आधी साक्षीला जातीवरून हिणवलं, नंतर हेच कारण देत तिच्याशी लग्न करायला नकार दिला. त्यानंतर तिची छेड काढत तिला ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केली होती. अभिषेकच्या या त्रासाला कंटाळूनच साक्षी कांबळेनं स्वतःला संपवल्याचा आरोप तिच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. पण अभिषेक कदमची तक्रार देऊनही पोलीस प्रतिसाद देत नसल्याचं साक्षीच्या नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे. मुख्य म्हणजे लग्नाला काही दिवस राहिले असतानाच साक्षीनं टोकाचं पाऊल उचललं. हे प्रकरण नक्की आहे काय? बीडच्या साक्षी कांबळेसोबत नक्की काय घडलं आणि तिच्या घरच्यांनी केलेले आरोप काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की आहे काय ते बघूयात. साक्षी कांबळे ही बीडच्या के एस के महाविद्यालयात शिक्षण घेत होती. ती आर्ट्सच्या तिसऱ्या वर्षात शिकत होती. हवाई सुंदरी होण्याचं तिचं स्वप्न होतं. दरम्यान तिच्या संपर्कात कॉलेजमधील अभिषेक एकनाथ कदम आला. तोही बीडचाच आहे. त्यांच्यात मैत्री झाली. तिच्यासोबत अनैतिक कृत्य त्यानं केलं. त्याचे फोटो व्हिडिओ काढले. मात्र पुढं जातीच्या कारणातून त्यानं आपलं रिलेशन थांबवलं. त्यानंतर साक्षीचं दुसऱ्या मुलासोबत लग्न ठरलं. तिचं लग्न वीस एप्रिलला होणार होतं. मात्र तिनं लग्नाच्या महिन्याभरापूर्वीच म्हणजेच चौदा मार्चला स्वतःला संपवलं. तिनं धाराशिव इथल्या आपल्या मामाच्या घरी जाऊन हे टोकाचं पाऊल उचललं. अभिषेक कदम तिला सारखं ब्लॅकमेल करत होता. तिचे फोटो व्हायरल करण्याच्या धमक्या देत असल्यामुळेच तिनं स्वतःला संपवल्याचं साक्षीच्या नातेवाईकांनी पोलिसांना सांगितलं. धाराशिवमधील पोलीस ठाण्यात साक्षीच्या नातेवाईकांनी तक्रार दाखल केली. मात्र त्याला महिना उलटला तरी पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं साक्षीच्या आईनं थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन दिलंय. यातून त्यांनी साक्षीच्या मृत्यूच्या प्रकरणाची दखल घेऊन तिला न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे. या पत्रानंतर साक्षी कांबळेचं प्रकरण सध्या राज्यभरात चर्चेत आलंय. साक्षीच्या आईनं उपमुख्यमंत्री शिंदेंना लिहिलेल्या पत्रात नक्की काय म्हटलंय ते बघूयात. साक्षीच्या आईनं शिंदेंना लिहिलेल्या पत्रात, माझी मुलगी साक्षीला हवाई सुंदरी व्हायचं होतं, मात्र एका क्षणात ती नाहीशी झाली. काही मुलांनी तिची छेड काढली आणि साहेब, तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीनं स्वतःचं जीवन संपवलं.
साहेब, आम्ही आस धरून आहोत, तुमची भाची साक्षी या जगात परत येणार नाही हे आम्हाला सुद्धा माहिती आहे, मात्र त्या क्रूर नराधमांना देखील शिक्षा होणं अपेक्षित आहे असं साक्षीच्या आईनं पत्रात म्हटलंय. यासोबतच abhishek kadam आणि दहा ते बारा मुलांची एक टोळी आहे. या टोळीतली मुलं मुलींना फसवतात, त्यांचे फोटो काढतात आणि ब्लॅकमेल करतात. हे एक प्रकारे रॅकेटच आहे. यामध्ये दोन मुलींचाही समावेश आहे. यापूर्वी सुद्धा या टोळीच्या छेडछाडीला कंटाळून के एस के कॉलेजमधील दोन मुलींनीही स्वतःला संपवलंय. त्यामुळं असे प्रकार थांबवण्यासाठी abhishek kadam आणि त्याच्या टोळीवर मोक्का लावावा आणि त्यांना कायमचं जेलमध्ये टाकावं अशी मागणीही साक्षीच्या आईनं पत्राद्वारे उपमुख्यमंत्री शिंदेंकडे केली आहे. दरम्यान कोयना विटेकर यांनी मुलगी साक्षीनं टोकाचं पाऊल का उचललं याबाबत माध्यमांना सुद्धा माहिती दिली आहे. त्यावेळी त्यांनी abhishek kadam आणि त्याच्या पोलीस असलेल्या बहिणीवरही गंभीर आरोप केलेत. साक्षीला abhishek kadam मेसेज करत होता, त्याबाबत साक्षीनं घरी सांगितलं. त्यानुसार अभिषेकला बोलावून त्याच्याशी साक्षीच्या घरच्यांनी चर्चा केली होती. साक्षीशी लग्न करशील का असा प्रश्नही त्याला विचारला होता. त्यावर त्यानं जातीचं कारण देत साक्षीला स्वीकारू शकत नाही असं सांगितलं. त्यावर तुला आधी जात समजली नव्हती असं विचारल्यानंतर अभिषेकनं राहणीमानावरून तिची जात समजली नसल्याचं उत्तर दिलं. त्यानंतर ठीक आहे, तुला लग्न करायचं नसेल तर नको करूस, आता सगळं थांबव असं म्हणत साक्षीच्या घरच्यांनी अभिषेकला साक्षीच्या आयुष्यातून निघून जायला सांगितलं होतं. पण तरीही अभिषेक साक्षीला त्रास देत होता असं साक्षीच्या आईनं म्हटलंय. त्यानंतर काही दिवसांनी अभिषेकनं पुन्हा साक्षीला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. अभिषेककडून आपल्या मुलीला होणारा त्रास कमी होण्याऐवजी वाढतच असल्यानं हे प्रकरण त्याच्या घरी कळवण्याचं साक्षीच्या कुटुंबियांनी ठरवलं. त्यानुसार त्यांनी अभिषेकच्या बहिणीला फोन केला. तेव्हा त्याच्या बहिणीनंही आपल्याला धमकावल्याचा आरोप साक्षीच्या आईनं केलाय. साक्षीच्या आईनं माध्यमांना सांगितल्यानुसार आम्ही अभिषेकच्या बहिणीचा मोबाईल नंबर मिळवला. तिला अभिषेक करत असलेल्या गोष्टींची कल्पना दिली. त्यावर तिनं मी पोलीसमध्ये आहे, मी तुम्हाला बघून घेते असा धाक दाखवला. तेव्हा माझी मुलगी साक्षी तिच्याशी बोलली, तुझ्या भावाला जातीचा प्रॉब्लेम होता तर तो माझ्याशी का बोलत होता, त्यानं जे काही केलं ते तुला योग्य वाटतं का असं साक्षीनं त्याच्या बहिणीला विचारलं. त्यावर अभिषेकच्या बहिणीनं तुझ्या जातीमुळं आम्ही तुला स्वीकारू शकत नाही, तुला मी बघून घेते काय करायचं ते, मी पोलीस आहे अशी धमकी अभिषेकच्या बहिणीनं साक्षीला दिल्याचं तिच्या आईनं सांगितलंय. त्यानंतर तिला साक्षीनं मेसेजही केला की तुझा भाऊ मला ब्लॅकमेल करतोय, जोपर्यंत सहन होतंय तोपर्यंत सहन करेन, हे सहन झालं नाही तर मी स्वतःला संपवेन असं अभिषेकच्या बहिणीला तिनं सांगितलं होतं. मात्र पोलिसांचा धाक देऊन ती सुद्धा धमकावत असल्यानं साक्षी घाबरली होती असंही तिच्या आईचं म्हणणं आहे. या सगळ्यामुळं साक्षी खूपच खचली होती. तिला त्या प्रकरणातून कुटुंबियांनी बाहेर काढलं. त्यानंतर तिच्या पसंतीनुसार त्यांनी तिच्यासाठी एक मुलगा शोधला. त्यांच्या लग्नाची सुपारी फुटली आणि वीस एप्रिल ही लग्नाची तारीख ठरली.
लग्न जमल्यानंतर साक्षी खुश होती. तिनं आपल्या नात्याबाबत सोशल मीडियावर फोटो आणि व्हिडिओ पोस्ट केले. पण ते फोटो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर अभिषेकनं पुन्हा एकदा साक्षीला त्रास द्यायला सुरुवात केली. तिला मेसेज फोन करून तो धमक्या देत होता. मी आपले फोटो व्हायरल करेन, तुझ्या नवऱ्याला सासू सासऱ्यांना फोटो टाकतो, तसंच लग्नात येऊन तुझ्या नवऱ्याला मारून टाकतो, तुला मारून टाकतो. माझ्या मागं बीडमधील अनेक मोठे नेते आहेत, मी सगळं मॅनेज करतो, त्यामुळं माझं काहीही होणार नाही, असं म्हणत अभिषेक जिल्ह्यातील अनेक बड्या नेत्यांची नावं घेत होता, असंही साक्षीच्या आईनं सांगितलंय. दरम्यान आपल्या निवेदनातून साक्षीच्या आईनं पोलिसांवरही गंभीर आरोप केलेत. साक्षीनं धाराशिवमधील आपल्या मामाच्या घरी जाऊन स्वतःला संपवल्यानं या प्रकरणी धाराशिव शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. पण यात अनेक पोलिसांनी चुकीचं काम केलंय. आम्हाला खूप वेळ पोलीस ठाण्यात बसवून ठेवण्यात आलं. आरोपीची बहीण पोलीस दलात असल्यानं धाराशिव पोलिसांनी आम्हाला मदत केली नाही. ज्यानं साक्षीला त्रास दिला त्याच्या मोबाईलचा डेटा अद्यापही उघडलेला नाही. आरोपीचे बीडमधील गुंडांशी संबंध आहेत. या गुंडांच्या दहशतीमुळेच यापूर्वीच्या प्रकरणात कोणीही तक्रार दिली नाही. आता आम्ही तक्रार दिली आहे तर पोलीस दुर्लक्ष करतायत, मग आम्ही कोणाकडे न्याय मागायचा, असाही प्रश्न साक्षीच्या आईनं उपस्थित केलाय. आता साक्षीच्या कुटुंबियांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन देऊन न्यायाची अपेक्षा व्यक्त केली आहे. त्यामुळं या प्रकरणी राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया उमटू लागल्यात. या घटनेवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे म्हणाले, राजकीय दबावाला पोलिसांनी बळी पडू नये. बीड प्रकरणात पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये, कडक कारवाई करावी. मुलींची छेडछाड असेल तर पोलिसांनी कठोर कारवाई करावी, असं दानवेंनी म्हटलंय. अभिषेककडून होणारं सततचं ब्लॅकमेलिंग, धमक्या, तसंच त्याच्या पोलीस असलेल्या बहिणीनं दिलेली धमकी, जातीभेदातून सहन करावा लागलेला अपमान ह्यातूनच साक्षीनं टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप साक्षीच्या कुटुंबियांकडून केला जातोय. याबाबत धाराशिवमधील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अभिषेक करत असलेल्या ब्लॅकमेलिंगचे त्याच्या बहिणीशी झालेल्या संवादाचे सगळे पुरावे दिलेत. मात्र साक्षी जाऊन आता महिना झाला तरी या प्रकरणी पोलिसांकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही, असा आरोपही साक्षीच्या नातेवाईकांनी केलाय. आता साक्षीच्या आईनं थेट उपमुख्यमंत्र्यांनाच पत्र लिहिल्यामुळं आता यावर काय कारवाई होणार, साक्षीच्या आईनं आरोप केलेल्यांना शिक्षा होणार का, असे प्रश्न विचारले जात आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.